Varenium Cloud Limited admission MPSC 2024 classes scholarship परीक्षा 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023.
दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड पेंडूर येथील श्रीदेव घोडेमुखाच्या जत्रोत्सवाला प्रारंभ झाला असून भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. पाहूयात.
दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड पेंडूर येथील श्रीदेव घोडेमुखाचा जत्रोत्सव आज संपन्न होतोय आणि सकाळपासून या जत्रोत्सवाला भाविकांनी श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेण्यासाठी रांगा लावलेल्या आहेत. सुमारे 700 ते 800 मीटरचा डोंगर पार करून जे भाविक आहेत ते श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी जात आहेत. सकाळपासून या जत्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. मात्र सायंकाळी 3 नंतर ज्यावेळी मातोंड येथील सातेरी मंदिरातून तरंग देवता या मंदिराकडे आल्यानंतर खऱ्या अर्थाने या जत्रोत्सवाला सुरुवात होते आणि यानंतरही सायंकाळी अजून तरंग देवता ज्या आहेत त्या सातेरी मंदिरकडून निघालेल्या आहेत आणि त्या या ठिकाणी दुपारी 3-3:30च्या दरम्यान पोचतील आणि त्यानंतर ज्या धार्मिक विधी आहेत, पारंपरिक धार्मिक विधी ज्या आहेत त्या या ठिकाणी संपन्न होणार आहेत. तत्पूर्वी मात्र सकाळपासून भाविकांनी जी आहे ती या श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेण्यासाठी रांगा लावलेल्या आहेत. डोंगर चढून घोडेमुखचं दर्शन घेत आहेत. डोंगरावरती हे देवस्थान आहे, निसर्गरम्य परिसरात आहे. आपण माझ्या मागे बघू शकतात. या ठिकाणी ज्यांना वर जाण्याला शक्य होत नाही ते या ठिकाणी खाली जी कमान आहे त्या ठिकाणी सुद्धा केळी असतील, नारळ असतील, देवाला हार असतील हे अर्पण करत आहेत. आज हजारोच्या संख्येने भाविक या जत्रोत्सवासाठी दाखल होतात. गोवा असेल, कर्नाटक असेल, कोल्हापूर, मुंबई, पुणे, चाकरमानी सुद्धा मोठ्या प्रमाणात या जत्रोत्सवाला या ठिकाणी हजेरी लावतात आणि श्रीदेव घोडेमुखाचं या ठिकाणी दर्शन घेतात. संपूर्ण कोकणात ही जत्रा कोंब्याची जत्रा म्हणूनही प्रसिद्ध आहे, कारण घोडेमुखच्या चाळ्यांना, जे घोडेमुखचे चाळे आहेत त्यांना कोंब्यांचा मान या जत्रेला दिला जातो आणि यामुळे या जत्रेला कोंब्याची जत्रासुद्धा म्हटलं जातं. अतिशय जागृत आणि प्रसिद्ध देवस्थान आहे या ठिकाणचं आणि भाविकसुद्धा असे श्रद्धेने आणि श्रद्धापूर्वक संपूर्ण डोंगर पार करून घोडेमुखचं दर्शन घेतात. आपण बघू शकतात माझ्या मागे या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केलेली आहे. त्याचप्रमाणे जे या ठिकाणी केळी नारळ अर्पण करतायत भाविक. दुपारी 3 नंतर म्हणजे 3-3:30 नंतर खऱ्या अर्थाने ज्यावेळी तरंग देवता या ठिकाणी येतील, ज्या तरंग देवता संपूर्ण डोंगर पार करून वर मंदिरात जातील आणि त्यानंतर जत्रोत्सवाला ह्या सुरुवात होणार आहे. म्हणजे जो गावचा नारळाचा मान किंवा कोंब्याचा मान तो दिल्यानंतर या ठिकाणी जे चाळ्यांना इतर भाविकांचे सुद्धा कोंब्यांचा मान दिला जाणार आहे. कॅमेरामॅन साहिल बागवे सहित दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.